नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरीची देठ व गव्हाच्या पिठापासून एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, जी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर कोथिंबीर निवडल्यानंतर हे जे देठ असतो ते आपण टाकून देतो, पण हे देठ मऊ असतात, त्यामुळे आज याचा आपण पुन्हा वापर करणार आहोत. आणि तसेच यामध्ये काही पोषक तत्वे सुद्धा असतात, म्हणून हे आपण सूपमध्ये वगैरे सुद्धा वापरतो. कोथिंबीर निवडताना आपण कोथिंबीरीची पानं घेतो, पण खूप सारा देठ असा घेत नाहीत. तर आज या देठांची आपण मस्त रेसिपी बनवूया. तर त्यासाठी इथे मी कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आणि यानंतर ही देठं सुरीने अशी थोडीशी मोठी मोठी कापून घ्यायची. तर हे पहा, खूप बारीक बारीक कापत नाही बसायचं, थोडंसं मोठं मोठं अशा पद्धतीने कापून घ्यायचं. तर फक्त देठच कापून घ्यायची आहेत, याची मुळं आपल्याला इथे नाही घ्यायची. तर बघू शकताय या पद्धतीने थोडंसं मोठं मोठं असं देठं कापून घेतलेली आहेत. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व या मिक्सरच्या भांड्यामध्ये कापून ठेवलेले कोथिंबीरीचे देठ घालायचे. आता यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे. त्यानंतर छोटा 1 चमचा जिरे घालायचे, तसेच छोटा 1 चमचा धने घालायचे. तर आता हे सर्व मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर बघू शकताय फक्त 1 चमचा पाणी घातलेलं आहे आणि हे मिश्रण आता चांगलं वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर चांगलं चाळून घ्यायचं. आता यानंतर गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अगदी चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा व यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेलं जे वाटण आहे म्हणजे मिश्रण आहे ते यामध्ये घालायचं व सर्वात आधी हे सर्व चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी घालण्याची अजिबात घाई करायची नाही, आधी फक्त हे मिश्रण जे आहे ते या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये घातलेलं लाल तिखट व गरम मसाला आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता घातलेले सर्व साहित्य यामध्ये चांगले मिक्स झालेले आहे. आता यानंतर आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर ज्या मिक्सरमध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून इथं हे पाणी वापरत आहे. तर सर्व पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं करून हे पीठ या पाण्यामध्ये चांगलं मळून घ्यायचं. जर कोथिंबीरीचे देठ मिक्सरमध्ये वाटतानाच पाणी जास्त घातलं असेल तर इथे पाणी कमी लागण्याची शक्यता असते, म्हणून आधी सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आणि नंतरच पाण्याचा वापर करायचा. तर इथे बघू शकताय एक गोळा चांगला मळून घेतलेला आहे, म्हणजे आपण कणिक मळतो तसंच हे सर्व मळून घ्यायचं आहे. फक्त जे घातलेलं साहित्य आहे ते अगदी चांगलं मिक्स झालं पाहिजे. आता यानंतर पोळपाट लाटणं घ्यायचं व एकीकडे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. आता या पिठामधला थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, जसं आपण चपातीसाठी गोळा घेतो त्याच पद्धतीने गोळा घ्यायचा आणि हा आता गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर थोडंसं गव्हाचं पीठ वापरायचं व हा गोळा आपल्याला इथे लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकताय जसं आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे लाटायचं आहे, फक्त याची घडी घालायची नाही. तर जसं आपल्याला छोटं मोठं हवं आहे त्याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं. तर इथे बघू शकताय चपातीप्रमाणेच मी हे लाटून घेतलेलं आहे आणि पातळच ठेवलेलं आहे, खूप जाडसुद्धा बनवायचं नाही किंवा थोडंसं छोटं बनवलं तरीही चालेल. आता इकडे तवा गरम झालेला आहे, या तव्यावरती आता हे आपण थेपले टाकूया. तर जसे आपण मेथीचे थेपले बनवतो त्याचप्रमाणे हे कोथिंबीरीच्या देठाचे थेपले बनवलेले आहेत किंवा कोथिंबीरीच्या देठाचा पराठासुद्धा आपण याला म्हणू शकतो. तर आता यावरती तेल किंवा तूप लावायचं आणि जसं आपण चपाती भाजून घेतो किंवा पराठे भाजून घेतो त्याच पद्धतीने हे भाजून घ्यायचं. आता दुसऱ्या साईडला सुद्धा तेल किंवा तूप लावायचं आणि ही बाजूसुद्धा चांगली भाजून घ्यायची. तर हे पहा, जर आपल्याला अगदी खरपूस हवं असेल तर चांगलं भाजून आपण इथे घेऊ शकतो. तर दोन्ही साईडने अगदी हे छान भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता यानंतर आपण दुसरेसुद्धा असंच भाजून घेऊयात. तर हे पहा, अगदी चपातीसारखंच लाटलेलं आहे. थोडंसं छोटंसुद्धा आपण इथे लाटू शकतो आणि हे छान असं भाजून घ्यायचं. आता तवा चांगला तापलेला आहे. तर आता एका बाजूने अगदी छान भाजून घ्यायचं व यावरती तेल किंवा तूप लावायचं व त्यानंतर हे पलटून दुसरी बाजूसुद्धा अगदी चांगली भाजून घ्यायची. तर हे पहा, सारखं उलटपुलट नाही केलं तर आपलं हे जे थेपलं आहे किंवा पराठा आहे तो अगदी छान बनतो. तर बघू शकताय किती छान इथे तयार झालेला आहे आणि असा छान भाजला की तो अगदी टेस्टीसुद्धा लागतो. तर आता हे तव्यातून काढून घेऊयात आणि बघू शकताय किती छान असा कोथिंबीरीच्या देठांपासून बनवलेला आहे आपण व मुलं तर अगदी आवडीने खातात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. व इथे बघू शकताय किती मऊसूत अगदी हे तयार झालेलं आहे. कोथिंबीरीच्या देठांपासून बनवलेलं आहे म्हणून वातड वगैरे होतं असं अजिबात नाही, अगदी छान असं तयार होतं. शिवाय एक छान अशी रेसिपी बनते आपली. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. कोथिंबीरीची देठ तुम्ही नेक्स्ट टाईम नक्कीच फेकणार नाही, इतका हा टेस्टी तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील.